श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही? जाणून घ्या काय आहे त्यामागील पौराणिक कथा. तुमच्या मनात हा प्रश्न अनेक वेळा आला असेल की जगभरात विष्णू आणि महेश म्हणजेच महादेवाची अनेक मंदिरे आहेत आणि याशिवाय आपण त्यांची घरीसुद्धा स्थापना करून पूजा करतो, पण ब्रह्मदेवाची कधीच पूजा केली जात नाही. त्यांचे एकच मंदिर आहे जे पुष्करमध्ये आहे. ब्रह्मदेवाची पूजा करणे निषिद्ध का मानले जाते? यामागे नेमके काय कारण आहे ते जाणून घेऊया. ब्रह्मदेवाला देण्यात आला होता शाप. पुराणानुसार एकदा ब्रह्माजी हातात कमळाचे फूल घेऊन आपल्या वाहन हंसावर स्वार होऊन अग्नियज्ञासाठी योग्य जागा शोधत होते. तेवढ्यात एके ठिकाणी त्यांच्या हातातून कमळाचे फूल पडले. हे फूल पृथ्वीवर पडताच पृथ्वीवर एक झरा तयार झाला आणि त्या झऱ्यापासून 3 सरोवरे तयार झाली. ज्या ठिकाणी ते 3 धबधबे तयार झाले ते ब्रह्मपुष्कर, विष्णू पुष्कर आणि शिवपुष्कर म्हणून ओळखले जातात. हे पाहून ब्रह्माजींनी या ठिकाणी यज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञात ब्रह्माजींना त्यांची पत्नी सोबत असणे आवश्यक होते. भगवान ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री तेथे नव्हती आणि शुभ वेळ निघून जात होती. या कारणास्तव ब्रह्माजींनी त्याच वेळी तेथे उपस्थित असलेल्या एका सुंदर स्त्रीशी विवाह केला आणि तिच्याबरोबर यज्ञ केला. देवी सावित्रीला याची माहिती मिळाली. त्यामुळे संतप्त होऊन त्यांनी ब्रह्मजींना शाप दिला की ज्याने विश्व निर्माण केले त्यांची संपूर्ण विश्वात कुठेही पूजा केली जाणार नाही. पुष्कर वगळता जगात कुठेही ब्रह्मदेवाचे मंदिर नसेल. या शापामुळे ब्रह्मजींचे एकमेव मंदिर पुष्करमध्ये आहे. पद्मपुराणानुसार ब्रह्माजी पुष्कराच्या या ठिकाणी 10,000 वर्ष वास्तव्यास होते. या दरम्यान त्यांनी विश्वाची निर्मिती केली. यानंतर त्यांनी 5 दिवस यज्ञ केला. याच यज्ञात सावित्री पोहोचली होती. आजही भक्त दूरवरूनच ब्रह्माजींचे दर्शन घेतात. पुराणानुसार राग शांत झाल्यावर सावित्री पुष्करजवळच्या डोंगरावर तपश्चर्या करण्यासाठी गेली. मान्यतेनुसार सावित्री देवी मंदिरात राहून भक्तांचे कल्याण करते.